Shahapur तालुक्यातलं एक भयाण सत्य समोर आलं. रस्ता नसल्यानं रुग्णाचा डोलीतून 10 किलोमीटरचा प्रवास पाहायला मिळाला. आजही अनेक गावं वाडे रस्त्यांपासून वंचित आहेत. गावातला विकास कधी होणार असा सवाल आता गावकरी विचारतात. Shahapur तालुक्यातले आदिवासी बांधव रस्ता, वीज, पाणी, आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधांपासून अजूनही वंचित आहेत. गर्भवती असो व अन्य गंभीर रुग्ण वैद्यकीय उपचारासाठी त्यांना डोलीमधून 10 किलोमीटर दूरवर पायी प्रवास करावा लागतो. Shahapur तालुक्यातल्या अजनूप ग्रामपंचायत क्षेत्रातल्या दापूरमाळ गावामध्ये जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं गावातल्या नागरिकांवर दवाखाना आणि बाजारहाटसाठी 8 ते 10 किलोमीटर पायी चालून डोंगर चढ उतार करत कसारा गाठण्याची वेळ येते.
विधानसभा लोकसभेमध्ये की मी जास्तीत जास्त निधी आणला आणि कामं केली, परंतु आताही अशी परिस्थिती Shapurमध्ये की गावपाड्यामध्ये आताही झोलीतून पेशंटना मुख्य रस्त्यावर आणावं लागतं. कालची घटना दारापूरमध्ये.
नाही असेल ना, याला कोणी नाकारत नाही, पण मी तुम्हाला सांगतो बघा, प्रधानमंत्री आदी आदर्श गाव योजनेमध्ये बरीचशी गावं Shahapur तालुक्यातली जी आदिवासी गावं आहेत त्याचा समावेश आपण केला होता आणि त्याचा एक होलिस्टिक विकास म्हणजे संपूर्ण विकास हे करण्यासाठी अनेकदा आमच्या कलेक्टर ऑफिसला EO आमच्या सगळ्या बैठका झाल्या. मधल्या काळामध्ये निवडणूक झाली, तुम्ही लोकांनी असा रिझल्ट आणला, त्याच्यामुळे ते राहिलं. पण आपण व्यक्तिगत पर्टिक्युलर काही सांगितलं कुठला रस्ता राहिलाय तर आपल्याला निश्चितपणाने त्याच्यावर काम करता येईल.
Zee 24 Taas.